लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार. माढा लोकसभा मतदारसंघासाठी आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान प्रक्रिया होत आहे. काल प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर या संपूर्ण एक पंधरा वीस दिवसाचा जो प्रचार होता त्या प्रचाराच्या दरम्यान वेगवेगळे मुद्दे समोर आले आणि या मुद्द्यांविषयी आपण आता चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. खरं तर माढा मतदारसंघ हा यावेळी खूपच चर्चेत राहिला. तसा तर तो नेहमीच चर्चेत राहत असतो, कारण याच माढा मतदारसंघाचं स्वतः शरद पवारांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटलांनी याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि दोन हजार एकोणीस साली हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे गेला होता रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून, त्यांच्या रूपानं. आणि झालं असं की या निवडणुकीमध्ये जेव्हा निवडणुकीची घोषणा झाली तेव्हापासूनच माढा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील त्यांनी या जागेसाठी मागणी केली होती. त्यावेळी ते सगळेच बीजेपीमध्ये काम करत होते आणि जेव्हा ही तिकिटाची मागणी झाली त्यावेळी मोहिते पाटलांचे जे कार्यकर्ते होते त्यांना असं अपेक्षित होतं की यावेळी तिकीट हे मोहिते पाटलांना मिळेल, कारण मागच्या वेळी जेव्हा रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडणुकीला उभारले होते त्यावेळी त्यांना तिकीट देताना त्यांच्या विजयामध्ये मोहिते पाटलांचा सिंहाचा वाटा आहे. ह्या झाल्या निवडणुकीचे तिकीट मिळण्यापूर्वीच्या घडामोडी. त्यानंतर तिकीट जेव्हा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा मिळालं तेव्हा मात्र या मतदारसंघामध्ये मोठं वादळ उठलं, बंडखोरी झाली. मोहिते पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले आणि ही राष्ट्रवादी विरुद्ध भारतीय जनता पार्टी असा हा पारंपरिक सामना पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. परंतु या निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान जे बोलले गेलेले मुद्दे होते त्यातले काही मुद्दे मात्र फार चर्चेत राहिले. गमतीचा भाग असा आहे की त्यातले काही मुद्दे जे होते ते खरं तर निवडणुकीमध्ये जे आपण मुद्दे किंवा काही उपस्थित करत असतात नेते मंडळी, ते लोकांवर किंवा मतदारांवर प्रभाव त्याचा पडावा आणि त्यातून मतदार आपल्याकडे आकर्षित व्हावा अशा पद्धतीने हे मुद्दे मांडले जात असतात. परंतु या निवडणुकीमध्ये काही मुद्दे जे आहेत ते मात्र हास्यास्पद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. विशेषतः रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याविषयी जेव्हा आपण त्यांच्या प्रचारातले मुद्दे वगैरे आपण पाहतो त्यावेळी खरं तर या मतदारसंघामध्ये त्यांच्याविषयी थोडीशी नाराजीची लाट होती. बहुतांश ठिकाणी त्यांनी काहीच काम केलं नाही असा एक आरोप जनतेतून होत होता. त्यामध्ये जे नेते मंडळी आहेत, आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, ते मात्र वारंवार ठणकावून सांगत होते की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी खूप चांगलं काम या मतदारसंघामध्ये केलंय. परंतु हे जे अपील आहे, हे जे सांगणं आहे, हे लोकांपर्यंत पोहोचत होतं, परंतु लोकांना ते पटत नव्हतं, कारण रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा कमी असलेला लोकसंपर्क किंवा जनसंपर्क. खरं तर खासदारांनी काही गावोगाव फिरावं अशा अपेक्षित कुणालाच नसतं. सर्वसामान्यपणे जे सुशिक्षित किंवा समजदार लोक आहेत त्यांना हे अपेक्षित नसतं. परंतु काही कार्यक्रमाच्या माध्यमातून, काही स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून जनतेशी जे थेट किंवा अप्रत्यक्ष का होईना संबंध असावा, खासदारांचे कार्यक्रम आपल्या भागात व्हावे. कार्यक्रम म्हणजे त्यांचं काही काम असेल, विकास कामांचं उद्घाटन असेल, विकास कामाची पायाभरणी असेल, शुभारंभ असेल, अशा वेळी तरी किमान खासदारांनी ह्या लोकांशी संपर्कात राहायला हवं असं मतदारांचं मत होतं. परंतु तसं होताना दिसलं नाही. आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे स्वतः थोडेसे अबोल स्वभावाचे असल्यामुळं फारसा त्यांचा डायलॉग जनतेशी झाला नाही, त्यामुळं तशी थोडीशी नाराजी होती. परंतु यामध्ये काही मुद्दे जे आहेत ते खरं तर लोकांना अपील तर झालेच नाहीत, परंतु ते सर्वसामान्यपणे कुणालाच मान्य होण्यासारखे किंवा पटण्यासारखे नव्हते. या निवडणुकीत ह्या नाराजीवर उत्तर द्यायचं म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे स्ट्रॅटेजी मेकर कोण असतील त्यांनी असं ठरवलं की मोदीच्या कामाचा हवाला देऊन आपण मत मत मागायला जायला पाहिजे, लोकांसमोर जायला पाहिजे आणि गेल्या दहा वर्षामध्ये मोदींनी जे काम केलेलं आहे त्याचा हवाला देऊन आपण लोकांना मत मागूया. खरं तर या मतदारसंघामध्ये काही कामं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून झालेली आहेत. आपण जर त्या संदर्भात बघायला गेलं तर सांगोला सांगोला भागामध्ये जे पाण्याचा अनेक वर्षांचा प्रश्न होता त्यातला बऱ्यापैकी तो प्रश्न मिटलेला आहे. त्यानंतर बारामती फलटण असेल किंवा लोणंद पंढरपूर असेल या रेल्वे मार्गाचं कामही ही अनेक वर्षापासूनची मागणी होती, त्यातलं तेही काम बऱ्यापैकी मार्गी लागलंय. त्याचा शुभारंभ, पायाभरणी झाली किंवा नारळ फोडलाय, अशा पद्धतीच्या बातम्या आपण माध्यमातून ऐकल्या आणि आपण ते पाहिलेलं देखील आहे. परंतु जो मुद्दा दहा वर्षाचं मोदीचं काम पहा आणि या दहा वर्षात मोदींनी जे काम केलेलं आहे, पंतप्रधानांचं दहा वर्षातलं काम हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि त्या कामाच्या हवाल्यावर जे वारंवार सभेमध्ये किंवा भाषणामध्ये किंवा ह्याच्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मत मागितले ते मात्र लोकांना फारसं पटलेलं दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की मोदींना दोन हजार चौदा ते चोवीस या कालावधीमध्ये मोदींनी जे काम केलंय ते सगळ्यांसमोर आहे, त्याच्याविषयी लोकांचं आपापलं मत तयार झालेलं आहे.
परंतु स्वतः रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पाच वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत आणि त्यानंतर ते खासदार झालेले आहेत. त्यामुळं पाच वर्ष खासदार असणारा जो व्यक्ती आहे त्यांनी मागच्या दहा वर्षातील मोदींच्या कामाचा हवाला देऊन मतं का मागावी या प्रश्नावर मात्र लोक समाधानी झाले नाहीत किंवा त्यांना ते मुद्दा पटलेला नाही आणि त्यामुळेच दहा वर्षाच्या कामाचा हवाला देऊन मागितलेली मतं हे मात्र हास्यास्पद मुद्दा म्हणून पुढे आलेला आहे. याबाबत आपलं काय मत आहे आपण कॉमेंट करून आम्हाला नक्की कळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शिवशाही न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.